गोव्यातल्या मडगाव येथील स्टार ज्वेलर्सला लुटण्याचा प्लॅन बेंगळुरू येथेच शिजला होता. त्यासाठी बेंगळुरातील राकेश नावाच्या व्यक्तीने या राजस्थानी गँगला सुपारी दिली होती, अशी माहिती प्राथमिक तपासणीतून समोर आली असून या प्रकरणाच्या तपासाची सूत्रे आता बेंगळुरूच्या दिशेने हलवली आहेत. राकेश याला पकडण्यासाठी बेंगळुरात कर्नाटक पोलिसांनी सापळा रचला गेलाय, अशी माहिती समोर आली आहे. रामनगर आणि कुळे पोलिसांनी शनिवारी अटक केलेले तिघे राजस्थान येथील असून त्यांच्यासह फरार असलेल्या दोघांना बेंगळुरू येथील राकेश नावाच्या व्यक्तीने बेंगळुरूला बोलावले होते. राकेश यांनी त्यांना पिस्तुलाचा धाक दाखवून मडगाव येथील स्टार ज्वेलर्स दुकान लुटण्याचे काम सोपविले होते. त्यानुसार या संशयितांनी मडगावात 4 दिवस मुक्काम टोकून स्टार ज्वेलरी लुटण्याचा प्रयत्न केला होता. पण आजूबाजूला असलेली प्रचंड गर्दी बघून त्यांना ज्वेलर्स लुटण्याची संधी प्राप्त झाली नाही. त्यामुळे ते बसने परतून कर्नाटकात बेंगळुरात जात होते. पण जाता जाता कर्नाटकात लुटमार करण्याचा त्यांचा इरादा होता, अशी माहिती प्राथमिक तपासणीतून पुढे आली आहे. राकेश हाच या प्रकरणातील मुख्य सूत्रधार आहे. तो या संशयितांना बेंगळुरू येथे बसूनच हाताळत होता. त्यामुळे राकेश सापडल्यास या प्रकरणातील अनेक रहस्ये उलगडणार आहेत. त्यासाठी कर्नाटक पोलीस राकेशच्या मागावर असून बेंगळुरू येथे त्याला पकडण्यासाठी सापळा रचल्याचे पोलिसांनी सांगितले. दरम्यान रामनगर पोलिसांनी अटक केलेल्या गोवर्धन सिंग राजपुरोहित आणि श्यामलाल या दोघांना आज न्यायालयात हजर केले असता त्यांना 14 दिवस पोलीस कस्टडी सुनावण्यात आली. या प्रकरणी कर्नाटक पोलीस आणि गोवा पोलीस संयुक्तपणे तपास करीत आहेत.